नमस्कार, आम्ही पोचलो कर्नाटक साईडच्या कनाळ भीमाशंकर यांच्या मंदिरात. तर हे आमचे आजोबा सासरे होते, त्यांचे गुरूंचं समाधी इथे आहे. तर फार दिवस झाला आम्ही इथे आलो नव्हतो, त्यामुळे हा योगायोग समजावा लागेल की आम्हाला आजचा योग हा त्यांच्या दर्शनासाठी घडला. तिथून आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर पोचलो आम्ही अमोक्षितमध्ये. तेथील गाव हे आरकेरी आहे. तर आम्ही तिथे जाऊन पोचल्यानंतर हे बघा, तिथे फार गर्दी नव्हती. आम्हाला कोणताही गर्दीचा त्रास झाला नाही. म्हणजे ऑड वेळेस आम्ही गेलो होतो, तर काही दिवसानंतर इथे यात्रा चालू होणार आहे, त्यावेळेस फार अफाट गर्दी राहते. त्यानंतर आम्ही पोचलो मदगोंडा महाराज यांच्या समाधी ठिकाणी, ज्यावेळेस त्यांनी जिवंतपणे समाधी घेतली होती. ते म्हणजे अमोघसिद्ध महाराजांचे शिष्य. यांची महिमा देखील अफाट आहे. ज्यावेळेस काही चोरट्यांनी ह्यांना पळून नेलं होतं, तर त्यावेळेस अमोघसिद्ध महाराज हे त्यांचे गुरु होते. तर त्यांच्या आशीर्वादाच्या साहाय्याने त्यांनी त्यांचं ज्या ठिकाणी पळून नेणार होते त्यांचं वाट चुकली आणि डायरेक्ट ते हवालदार पोलीस यांच्या हातात ते सापडले. अशा प्रकारे त्यांचं काही महिमा आहे हे तेथील लोकांनी आम्हाला सांगितलं. तर आम्ही दर्शन घेऊन गुड्डापूर येथे निघालो दानम्मा देवीच्या दर्शनासाठी. हे पहा, मंदिरात एंट्री केली. त्यानंतर हा दृश्य पाहायला मिळाला शंकर पार्वतीचा. तर त्याच्यासमोर अशा प्रकारे सुंदर असा नंदी होता. तेथील मंदिर देखील फार सुंदर, प्रशस्त आणि स्वच्छ होतं. तर तिथे पाहिल्यानंतर गर्दी अफाट होती. तर हे पाहू शकता तुम्ही, इथून लाईन लागली होती, तर फार कडेपर्यंत गर्दी होती. माझ्या हातात लहान मूल असल्यामुळे मला लवकर सोडण्यात आलं. तर मी त्या ठिकाणी अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ काढला देवीचा. तर तुम्ही इथे दर्शन घेऊ शकता. फार लवकर दर्शन झालं. त्यानंतर अजिंक्यचा हट्ट चालू झाला की त्याला कॅमेरा पाहिजे. मग त्याला कॅमेरा घेतल्यानंतर त्याची मस्ती चालू झाली. त्यानंतर पोचलो आम्ही इंचकेरी येथे.
हे पहा, तिथे निसर्गरम्य वातावरणात हा मंदिर आहे. तर काही 2-3 दिवसानंतर येथे देखील यात्रा चालू होणार आहे, त्यामुळं सर्वीकडे जास्त गर्दी नव्हती. हे भाऊसाहेब महाराजांचं प्रतिमा आहे. तिथे मंदिर देखील फार मोठं प्रशस्त आणि शांत वातावरण होतं, त्यामुळे हा व्हिडिओ काढण्यात आला. तर इथे भाऊसाहेब महाराज यांची समाधी आहे. तर आम्ही खाली जाऊन ते त्यांचे दर्शन घेतलं. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे बघा, ह्या महाराजांची इथे समाधी आहे. तिथे कोणतीच गर्दी नव्हती आणि व्हिडिओ काढण्यासाठी कोणी काही म्हटलं नाही. तर बाहेरून मंदिर असा दिसतो, फार मोठं मंदिर आहे. तर तुम्हाला कधी जमलं तर या मंदिराला देखील भेट द्या. हे गुरुलिंगेश्वर महाराजांचे शिष्य आहेत. तर त्यांचं देखील मंदिर फार मोठं आहे. तर इथे पाहू शकता, हे गुरु लिंगेश्वर महाराज यांचं समाधीस्थान आहे. त्यांच्या समाधीस्थानावरती अशा प्रकारे लिंग होता. त्यानंतर महत्त्वाच्या टप्प्यावर येते. तर हे मंदिर दगडी बांधकामात केलेलं आहे. गिरमल्लेश्वर महाराज त्यांनी या ठिकाणी समाधी घेतली होती. तर हे महाराज आमच्या पणजोबाचे गुरु आहेत. तर त्यांच्या आशीर्वादामुळे आमच्या पणजोबाने अनेक एकर शेती कमवून ठेवली होती. तर आजही त्यांची 3 पिढ्या बसून खात आहेत. अशा प्रकारे त्यांचा आशीर्वाद लाभला होता. तर आम्ही तिथून आवरून झाल्यानंतर आम्ही जेवणासाठी गेलो. तिथे अनेक चुल्या मांडून तेथे काकू लोकांनी, आजी लोकांनी आम्हाला जेवायला भाकरी वगैरे दिला. आम्ही देखील आमचा डबा सोबत नेला होता. तर पहा, अशा प्रकारे आमची छोटीशी ट्रिप झाली.